महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय नामदार श्री योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून प्रभावित होऊन दहागावचे विद्यमान सरपंच श्री मंगेश दळवी यांनी नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्यासह आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. शिवसेना जिल्हाप्रमुख श्री शशिकांतजी चव्हाण उपस्थित होते. शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख श्री प्रतापजी घोसाळकर, खेड तालुका प्रमुख श्री सचिनजी धाडवे, खेड तालुका संघटक श्री महेंद्रजी भोसले, महिला समन्वयक सौ अस्मिताताई शिंदे, महिला आघाडी तालुका संघटक सौ अमिताताई शिंदे, विभाग प्रमुख श्री दीपकजी मालुसरे, विभाग प्रमुख श्री संजय शेडगे, श्री दीपकजी धाडवे, सचिव श्री सिद्धेश देशपांडे, शाखा प्रमुख महेंद्र चव्हाण तसेच पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.